नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्याच मोबाईलवरून आपल्याच सातबाऱ्यावरती विहीर असेल किंवा बोरवेल असेल याची नोंद कशी करता येते आणि तेही सातबाऱ्यावरती ऑनलाईन पद्धतीनं मोबाईलवरून कशी करायची ही नोंद, हेच आपण समजून घेणार आहोत. तर सोपी पद्धत आहे, फक्त चार मिनिटांमध्ये आपण ही करू शकतो. अर्थात ही प्रक्रिया केल्यानंतर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात आपल्या सातबाऱ्यावरती आपल्याला तलाठ्याकडे न जाता आपल्या सातबाऱ्यावरती विहीर आणि बोरवेलचं नोंद ही लागली जाईल. तर ही पद्धत नेमकी काय, तर सुरू करूयात. सुरुवातीला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल तुमच्याकडे जो आहे तो ओपन करायचा आहे, त्याच्यामध्ये प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती ई पीक पाहणी टाईप करायचं आहे आणि ते टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर काही ऑप्शन्स ओपन होतील. त्यातलं ई पीक पाहणी कंसात डी सी एस असलेला जो काही ऑप्शन तुम्हाला समोर दिसेल तोच डाउनलोड करायचा, कारण की बाकीचे जे काही ॲप्लिकेशन्स आहेत, ॲप आहेत ते फ्रॉड असण्याची पण शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यामुळे तिकडे जायचं नाही आहे. महाराष्ट्र शासनाचं जे काही आहे, जे काही ॲप आहे तेच आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला आपलं जे काही लोकेशन आहे त्याची माहिती मागतं आणि हे सगळं आपल्याला हे लक्षात ठेवा सुरुवातीलाच की आपण ही जी काही प्रक्रिया करणार आहे ती आपण शेतात जाऊन करायची आहे, म्हणजे जिथं विहीर आहे किंवा बोरवेल आहे, कारण त्या बोरवेलचे आणि विहिरीचे फोटो आपल्याला शेवटी ऑनलाईन पद्धतीने याला जोडावे लागतात तरच ती नोंद होते. त्याच्यामुळे तुम्ही घरात बसून ही प्रक्रिया करू नका, तुम्ही शेतात असाल, विहिरीच्या जवळ असाल, बोरवेलच्या जवळ असाल तरच ही प्रक्रिया करा. तर हे ई पीक पाहणी ॲप आता आपण डाउनलोड केलं. डाउनलोड केल्यानंतर काय होतं, तर सुरुवातीला आपल्याला काही परमिशन्स मागितल्या जातात, ज्याच्यामध्ये आपलं लोकेशन असेल किंवा इतर काही माहिती असेल तर त्याला अलाव करायचं. अलाव केल्यानंतर सुरुवातीला ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकतायत की नोंदणी करण्यासाठी खालील बाबींची मदत होऊ शकते. तर मग त्याच्यामध्ये तुमच्याकडे काय काय असावं त्याची एक लिस्ट दिलेली आहे, पण आपण त्याच्या खाली महसूल विभाग असा जो काही पर्याय दिलेला आहे त्या पर्यायामध्ये क्लिक करायचं. तर आपला जो काही महसूल विभाग आहे तो आपल्याला इथं निवडून घ्यायचा आहे. आता मी इथं निवडला आहे छत्रपती संभाजीनगर, तुमचा जो काही असेल तो तुम्ही तिथं निवडू शकता. तो निवडल्यानंतर खाली जी काही हिरव्या रंगात एक खून केलेली दिसते त्याच्यावरती क्लिक करायचंय, ते तुम्हाला स्क्रीनवरती पाहता येतंय. तिथं क्लिक केल्यानंतर काही वेळ पेंडिंगमध्ये काही ही प्रोसेस राहते, कारण की सर्व्हर हे जे काय आहे पीक ई पीक पाहणीचं ह्या ॲपचं हे स्लो आहे. मोबाईल नंबर आपल्याला इथं प्रविष्ट करायचा एक ऑप्शन दिसेल, म्हणजे जे एक रकाना दिसेल त्या रकान्यामध्ये ज्या शेतकऱ्याचं हे आपल्याला नोंद करायची आहे सातबाऱ्यावरती विहिरीची आणि बोरवेलची, त्या शेतकऱ्याचा तिथं नंबर टाकायचा. नंबर टाकल्यानंतर खाली एक पुढे जाचा ऑप्शन येतो, त्या पुढे जाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज आपल्यासमोर ओपन होतं आणि त्यावरती असतं खातेदाराचं नाव. तर जे काही शेतकरी आहेत त्यांचं जे काही नाव असेल ते तिथं आपल्याला निवडायचं आहे. तर आपण तिथं क्लिक केल्यानंतर तुमचा सातबाऱ्यावरती म्हणजे तुमचा मोबाईल नंबर तुम्ही जो काही रजिस्टर टाकलेला आहे आधारशी लिंक असलेला तो टाकल्यानंतर ही प्रोसेस सोपी जाते. त्याच्यामुळे आपल्याला त्या पद्धतीनं इथं क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर खातेदाराचं नाव येतं, ते खातेदाराचं नाव तिथं टाकून घ्यायचं. अर्थात मी माझा नंबर टाकलेला आहे तर माझं नाव तिथं आलेलं आहे. त्यानंतर खाली चार अंकी संकेतांक असं ऑप्शन दिलेलं आहे. आता हा संकेतांक बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नसेल तर जास्त डोकं लावायचं नाही, फार परेशान होण्याची गरज नाही आहे. त्याच्यासाठी सोपी पद्धत आहे. त्यासाठी करायचं आहे काय फक्त आपल्याला, तर हा संकेतांक तुम्ही विसरलात अशा नावाचं एक खाली जो काही ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक केलं तरी तुम्हाला तो संकेतांक चार अंकी जो काही आहे तो मिळून जाईल. तोच घ्यायचा आणि वरती चार अंकी संकेतांकाचे जे काही रकाने आहेत त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. ते झाल्यानंतर समोर जायचं जे काही आडवं चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. एक होम पेज ओपन होतं पीक ई पीक पाहणीचं ह्या ॲपचं आणि त्याच्यामध्ये कायम पड चालू पड नोंदवा अशा नावाचं एक ऑप्शन दिसतो पहिल्यांदा. तर त्याच्यामुळे आपण त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत सर्व्हर काही वेळ थोडासा वेळ घेईल आणि मग तुमच्यासमोर एक पड माहिती भरा असा ऑप्शन असलेलं पेज ओपन होईल. आणि हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला जी काही तारीख असेल, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ही नोंद करताय त्या दिवशीची तारीख तर डिफॉल्ट येणार आहे. खाली खाते क्रमांक निवडा असा एक ऑप्शन येईल, तो खाते क्रमांक निवडायचा आहे. आपला आपला खाते क्रमांक टाकल्यानंतर खाली गट क्रमांक निवडायचा आहे आणि गट क्रमांक निवडून झाल्यानंतर आपल्याला खाली दोन ऑप्शन दिलेले असणे, त्यामध्ये आहे कायम पड आणि चालू पड. तर आपल्याला यामधला कायम पड हा ऑप्शन निवडायचा आहे. कायम पड हा ऑप्शन निवडल्यानंतर आता आपल्यासमोर एक मोठी लिस्ट ओपन होईल. या लिस्टमध्ये काय काय असणार आहे तर वेगवेगळ्या पद्धतीचे पड हे इथं मेन्शन केलेले असतील, नोंदवलेले असतील. यामध्ये आपल्याला एक विहीर, दोन विहीर, तीन विहीर किंवा चार विहीर पड असा ऑप्शन असेल. त्यामध्ये आपल्या आपल्याला जे काही आपल्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद करायची, एक असेल तर एक हा पर्याय निवडायचा आहे, दोन असेल तर दोन निवडायचा आहे, तीन असेल तर तीन विहीर निवडायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. अर्थात इथंच बोरवेल वाल्यांसाठी सुद्धा एक ऑप्शन आहे, ज्यांच्या शेतात बोरवेल आहे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा इथं ऑप्शन दिलेला आहे. तर तिथंच कूपनलिका असा एक ऑप्शन असतो, बोरवेल लिहिलेला नाही आहे तिथं, तो ऑप्शन नाही आहे, तर त्याला कूपनलिका असं मराठीत म्हणतात बोरवेलला. त्याच्यामुळे कूपनलिका हा ऑप्शन दिलेला आहे, तो ऑप्शन निवडायचा आहे. आणि त्याच्या खाली कायम पड किंवा चालू पड जी काही क्षेत्र आहे ते हेक्टरमध्ये लिहायचं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं हे क्षेत्रावरती किती क्षेत्रावरती ही विहीर आहे हे तुम्हाला तिथं त्याचा उल्लेख करायचा आहे. हे झाल्यानंतर पुढे आता प्रोसेस करायची आहे. पुढे जावरती क्लिक करायचं आहे. खाली जे काही राईट क्लिक केलेलं आहे, टिक केलेली आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं लोकेशन आणि तुमचं इंटरनेटची सुविधा अधिक चांगली आहे का नाही याच्यासाठी तुमच्याकडनं लोकेशन ऑन केलं जाईल. हे लोकेशन आहे ते ॲक्युरेट यावं आणि त्यासाठी हे ऑन करायचं आपल्याला. त्यानंतर आता आपल्यासमोर पुढचा एक पर्याय ओपन होईल, छायाचित्र म्हणजे फोटो जे काही आहेत, विहीर असेल किंवा बोरवेल असेल त्याचे दोन फोटो हे आपल्याला इथं क्लिक करायचे आहेत. यासाठी काय करायचं आहे, पहिल्या फोटोवरती आहे जिथं छायाचित्र एकवरती क्लिक केलं की कॅमेरा सुरू होणार. कॅमेरा सुरू झाल्यानंतर तुम्ही फोटो क्लिक करायचा आहे म्हणजे टिपायचा आहे आणि तो परत त्यामध्ये सेव्ह करायचा आहे. ती प्रोसेससुद्धा तुम्हाला मी सांगतो कशी आहे, तर ती तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. कॅमेरा ओपन होईल, फोटो काढला गेला आहे. फोटो काढल्यानंतर ओकेचा ऑप्शन दिसेल, त्या ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला पहिला फोटो काढून झालेला असेल, हिरव्या रंगाची पट्टी ही नारंगी झालेली असेल, त्याचं डिटेल हे जी पी एस अचूकतेसोबत आपल्याला दाखवलं जाईल, त्यामुळे हे शेतातनंच करणं योग्य आहे. दुसरा एक ऑप्शन असणार आहे की दुसरं छायाचित्र, तर दुसरं छायाचित्रही काढायचं, मोबाईल सुरू करायचं आहे आणि ते सुद्धा पहिल्या जसं छायाचित्र सबमिट केलं आहे त्याच पद्धतीनं ओके करून सबमिट करायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पडची माहिती ती जी काही भरली आहे ती व्यवस्थित आहे का याच्यासाठी परत एकदा एक ऑप्शन दिला जातो, ती तुम्ही बघून घ्यायची की आपण भरलेली माहिती ही व्यवस्थित आहे का. मग त्यामध्ये तारीख असते, खाते क्रमांक असतो, भूमापन म्हणजेच गट क्रमांक सुद्धा असतो, त्यासोबतच कायम पड आहे की चालू पड आहे त्यातला प्रकारसुद्धा तिथं निवडून दिलेला असतो तुम्हाला आणि हे सगळं निवडून दिलेला पर्यायसुद्धा तुम्हाला पाहता येतो. त्यासोबतच तुम्हाला दोन्ही फोटो तुम्ही जे काही क्लिक केलेत तेही तिथे पाहता येतात. आणि मग शेवटी हे सगळं व्यवस्थित असेल म्हणजे मा भरलेली माहिती अचूक असेल तर शेवटी तुम्ही वरीलप्रमाणे पड माहिती योग्य अचूक असल्याचं मी घोषित करतोय यावरती क्लिक करायचं आहे त्या बॉक्सवरती आणि पुढे जायच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची माहिती भरलेली असेल, तुमचं व्यवस्थित सगळं काही डिटेलिंग त्याच्यात झालेलं आहे, त्याच्यामुळे आता तुमच्यासमोर एक मेसेज येईल, ती सूचना अशी असेल की पड माहिती तुमची साठवली गेलेली आहे म्हणजेच अपलोड झालेली आहे. या पद्धतीनं तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरती तुमच्याच मोबाईलवरून तुमचं विहीर असेल किंवा बोरवेल असेल याची नोंद करू शकता. अर्थात ही अठ्ठेचाळीस तासात तुमच्या सातबाऱ्यावरती याची नोंद केली जाते. तर इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीनं हे चार मिनिटात अवघ्या करून होतं. त्यामुळे बऱ्याचदा तलाट्याकडे जाण्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांनी तुमच्या मोबाईलवरनं तुमची जे काही विहीर असेल किंवा इतरही सिंचनाचे जे काही प्रकल्प असतील किंवा प्रकार असतील ते सुद्धा तुम्ही इथनं निवडू शकता. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला ही माहिती उपयोगी पडली आहे का? पडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो आणि नसेल तर बिनधास्त नाही म्हणून सांगा. आपण अजून तुमच्यासाठी याच पद्धतीचे काही व्हिडिओज घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.